हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर हा जो व्हिडिओ आहे तो खूप लेट येत आहे तुम्हाला, जसे की मागचे सुद्धा दोन तीन व्हिडिओ जे आहेत ते पण मी तुम्हाला लेटच टाकलेले आहेत. तर असं हा जो व्हिडिओ आहे तो होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर म्हणजे एक धुरवडच्या धुरवडच्या दिवशीचाच आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला पाडव्याच्या दिवशी येत आहे. तर असो, मी एडिट तर केला नव्हता, त्यामुळे तो राहिलेला होता. आणि गावाहून आल्याच्यानंतर जॉबला पण जायचं होतं, घरची पण कामं होते, त्यामुळं मला नाही वेळ भेटला. तर असं मी काय केलेलं आहे, उन्हाळी वाळवण उन्हाळी वाळवणमधले चिप्स बनवलेले आहेत. तर इथं काय केलेलं आहे, सर्वप्रथम मी बटाटे जे आहेत ते पूर्ण छालून घेतलेले आहेत. मस्त असे छालून घेतल्याच्या नंतर काय केलेले आहेत, खिसणीनं खिसलेले आहेत. एवढे छान मस्त आणि पातळ बटाटे पहिल्यांदा माझ्याकडून झालेले आहेत. झालेत माझ्याकडून बटाटे. इथून मागे मी बऱ्याच दोन तीन वेळेस चिप्स केले, छान चवदार झाले, पण तळल्याच्या नंतर त्याचा कलर जो आहे ना तो थोडासा लाल आलेला आहे. पण ह्याचा जो कलर आहे ना तळल्याच्या नंतर सुद्धा एकदम पांढरा शुभ्र आलेला आहे. तर माझी जी झालेली चूक आहे ती मी तुम्हाला सांगते याच्यात. तर ती म्हणजे आहे, मी काय करत होते ह्याच्या पाण्यामध्ये ज्यावेळेस आपण उकळून घेतो ना त्या पाण्यामध्ये मीठ आणि तुरटी, कधी कधी मीठ कधी तुरटी कधी दोन्ही पण मिक्स करून टाकलेलं आहे, त्यामुळे तसं झालेलं असावं. इथं काय केलेलं आहे, मी जे चिप्स म्हणजे बटाटे आहेत ते पण धुवून घेतलेले आहेत आणि जे चिप्स केलेले आहेत ते सुद्धा धुवून घेतलेले आहेत. आणि नंतर स्वच्छ पाण्यामध्ये एक तुरटीचा खडा घेतलेला आहे आणि पूर्ण पाण्यामध्ये जे चिप्स टाकलेले आहेत ना तर त्यामध्ये तुरटीचा खडा जो आहे मी पूर्ण विरघळेपर्यंत फिरवून घेतलेला आहे. म्हणजे पाणी पण पांढरे शुभ्र झालेलं आहे, चिप्सही पांढरे झालेले आहेत आणि स्वच्छ पाण्यामध्ये.
इथं मध्येच फोन आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये मी पूर्ण तुरटी जी आहे ती फिरून घेतलेली आहे. तर असं ही चूक माझ्याकडून झालेली होती. तर कधीही तुरटी किंवा मीठ ज्यावेळेस टाकतो ना, मीठ आपण उकळत्या पाण्यात टाकायचं आहे आणि तुरटी जी आहे ती आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये फिरून घ्यायची आहे किंवा पाण्यात थोडीशी टाकायची आहे. जास्त करून फिरूनच घेतात, पाण्यामध्ये कुणीही टाकत नाही आहे. तर असं इथं मी उक हे करून घेतलेले आहेत, पूर्ण पाण्यामध्ये फिरवून झालेली आहे. लगेच काय केलेलं आहे, हे पूर्ण चिप्स जे आहेत ना, माझ्याकडून पाच किलोचे एवढे चिप्स कधीच झाले नाहीत. ह्यावेळेस पाच किलोचे भरपूर चिप्स झालेले आहेत. म्हणजे इथं काय करायचं, मुलं पण करता करता कधी कच्चे खायचे, कधी वाळू वाळवताना खायचे, त्यामुळे असावं किंवा काय माहीत काय झालेलं होतं, पण एवढे नाही झाले. ह्यावेळेस मला चांगले वाटले झालेले, म्हणजे पाच किलोचे भरपूर सारे झाले. आणि चिप्स हे दहा वाजेपर्यंत माझे करून झाले होते, पण पूर्ण वाळवायला मला ना खूप म्हणजे स्वयंपाक वगैरे करून घेतला एकीकडे आईनं आणि नंतर एकीकडे गॅसवर बसल्या बसल्या उकळून दिलेले आहेत. पण जशी जशी छोट्या पातेल्यात उ उकळून घेतल्यामुळं ना काय केलेलं आहे, ते वेळ जास्त गेलेला आहे वाळू घालायला, कारण ह्याला आपल्याला एक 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 करून वाळू घालायचं आहे. तरी पण माझ्याकडून दोन दोन चार चार असे चिकटलेले आहेत. तर असं त्यामुळे खूप ऊन झालं होतं, त्यामुळे मी वाळू घालताना व्हिडिओ नाही काढलेला आहे. तर असं इथे आणि ह्याला म्हणजे काय असतं ना, आपल्याला अडचण वगैरे असल्यावर पण आपल्याला कुणाची मदत घ्यायला जमत नाही आहे, त्यासाठी पण हे केलेलं आहे, एकटीनंच घातलेले आहेत मी वाळू. तर असं इथं बघा आईनं काय केलेलं आहे, उकळू उकळू दिलेलं आहे, कारण आईला पायऱ्या चढ उतारीचं काम जे आहे ते जमत नाही आहे आणि मध्ये पण स्वयंपाकाचं थोडंसं काम राहिलेलं होतं. तर असं इथे दिलेले आहेत आईने उकळून आणि मी वाळू घातलेले आहेत. आणि दुसऱ्या दिवसाचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे तीन दिवसी पारायणाचा. हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर मी केलेली आहे गुरुचरित्राला सुरुवात केलेली आहे आणि तीन दिवसही पारायण हे कुणाच्या ऐकण्यात आहे मला काही माहीत नाही आहे, पण मी ऐकलं होतं, करायचं होतं खूप दिवसापासून, सात दिवसाची सुरुवात करायची होती, पण ते काही मध्येच अडचण आल्यामुळे ते काही शक्य झालं नाही आहे. आणि घरी गेल्याच्यानंतरसुद्धा म्हटलं होईल ना होईल, त्यामुळे म्हटलं आहे वेळ, तीन दिवस तर तीन दिवस, तीन दिवसामध्येच करून टाकण्याचा संकल्प मी घेतलेला आहे. आणि पण ह्याच्यामध्ये पा वाचनाचा खूप म्हणजे खूप हे आहे, कारण जिथे आपल्याला चार तास लागायचे तिथे आपल्याला सात आठ तास त्याच्यामध्ये लावावं लागतात, कारण दोन दिवसाचं वाचन आपल्याला एक दिवसात करायचं आहे, त्यासाठी पूर्ण वेळ हा आपल्याला वाचण्यात द्यावा लागतो. तर असं असं म्हणतात की नुसतं वाचायचं म्हणून वाचायचं नाही, त्यातला काहीतरी अर्थसुद्धा आपल्याला समजला पाहिजे. पण मी जे वाचते ना तो ग्रंथ कसा आहे मलाही माहीत नाही, कारण जो मी मला ग्रंथसुद्धा भेटलेला नाही आहे. जो पी डी एफ भेटलेला आहे त्यामध्ये खूप छान सविस्तर आणि व्यवस्थित असं समजेल असा पूर्ण पी डी एफ त्याच्यामध्ये दिलेला आहे, त्यामुळे मला तर व्यवस्थित समजतंय. तर असं पहिल्याच वेळेस करत आहे, आता काही चूकभूल असेल तर देवाचरणी अर्पण. तर चला तुम्हाला छोटीशी जी पूजा आहे, सकाळी तर पूजेला फुलंसुद्धा नव्हते, कालसुद्धा जे होतं त्याच्यातच मी केलेलं आहे आणि आज आणलेले आहेत थोडेसे. म्हटलं चला फुलांनी थोडंसं जास्त आपल्याला प्रसन्न वाटतं, तर त्यासाठी आणलेले आहेत. चला दाखवते थोडीशी पूजा तुम्हाला. ही सकाळी मांडलेली आहे पूजा, म्हणजे कालच मांडलेली आहे. आता फक्त मी थोडेसे फुलं टाकलेले आहेत बस. इथं गणपती बाप्पाची केलेली आहे, घट मांडलेला आहे आणि आपले दत्त महाराज आणि स्वामी महाराज, बस एवढीच पूजा करून घेतलेली आहे. तरी ते ग्रंथाची पूजा करतात आणि दत्त महाराजाच्या मूर्तीची करतात, त्यामुळे पूजा आपली खूप मोठी दिसते. पण माझी पूजा इथं खूप छोटी दिसत आहे. तर का एक दत्त महाराजाची मूर्ती घेतलेली आहे, स्वामींची मूर्ती घेतलेली आहे, त्याचबरोबर आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती घेतलेली आहे. फक्त छोट्या छोट्या ज्या तीन मूर्त्या होत्या ना त्याचीच पूजा मी मांडलेली आहे. चौथा म्हणजे कलश मांडलेला आहे, कलशाशिवाय आपली पूजा अपूर्ण असते. तर असो इथे पूजा वगैरे मांडून घेतलेली आहे, फुलं वगैरे गजरा आज आणलेला होता मी. आणि आजचा जो दिवस होता तो दुसरा दिवस होता. सुरुवात जी आहे ती चार वाजता केलेली होती. पारायणाचे अध्याय किती मोठे आहेत, किती लहान आहेत, किती वेळ जातील हे मला काहीच माहीत नव्हतं, पण इच्छा मात्र खूप होती मला बऱ्याच दिवसापासून पारायण करण्याची. तर म्हटलं चला इच्छा आहे म्हणून आपण एकदा नजरेखालून तरी काढूया, नंतर आपण सविस्तर जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आपण करूया. आता माहीत नाही आपल्याला पद्धतशीर जसा पाहिजे तसा शास्त्रीय कारणाला धरून वेळ भेटेल न भेटेल, आपल्याला होईल न होईल, हो व्हायला तर पाहिजे. त्याची इच्छा आणि आपली इच्छा असेल तर आपल्याला सर्व गोष्टी जुळून येतात. तर जसं की इथं म्हणत होते तीन दिवस पारायण करत नसतात आणि तुम्हाला ते होणारच नाही आहे, पण ते माझ्याकडून झालेलं आहे. मनावर घेतल्यावर सर्वच गोष्टी होतात. तरी ते पहिलं जे आहे ते पारायण सुरू करण्याच्या अगोदर एक मा मंत्र म्हणून घेतलेला आहे, जो की स्वामींचा मंत्र असतो तो म्हणून घेतलेला आहे. तर इथे आणि सुरुवात जी आहे ती सुद्धा मी लवकर केलेली नव्हती. लवकर केली असती तर खूप लवकर झालं असतं. तर पारायण समाप्तीला जो वेळ द्यायचा होता ना तो मला भेटला असता, पण मी तीनच्या नंतर ठरवलं चार वाजेपर्यंत लगेच लागावं म्हटलं, तर चार म्हणता म्हणता पाच वाजले आणि पाच वाजल्यापासून साडेआठ वाजेपर्यंत पहिल्या दिवशी बारा अध्याय वाचलेले आहेत. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सात आठ अध्याय वाचले, म्हणजे असे वीस अध्याय झाले. दुसऱ्या दिवशी बाराच झाले कारण अध्याय मोठाले होते, तर बत्तीस झाले. आणि तिसऱ्या दिवशी मात्र राहिलेले पूर्ण चोवीस अध्याय राहिलेले होते, तर ते दुसऱ्या दिवशी मी सकाळचे नऊ ते संध्याकाळचे आठ वाजेपर्यंत गेलेले आहेत. मध्ये फक्त बारा ते एक असा गॅप घेतलेला आहे मी. असं इथं मला भाऊजाईनं थैली सगट म्हणजे पूर्ण माझी पिशवी वगैरे जी आहे ती भरून दिलेली आहे. आणि सोबत वाट लावण्यासाठी आई म्हणत होती मी येऊ का, ती म्हणत होती मी जाते. तर असं आई म्हणत होती तू गेलीस तर मी भाकरी करणार नाही आहे. तर ती म्हणत होती नका करू, आज त्या दोघांना पण सोमवार होते, मला पण सोमवार होता, मी पण निघालेली होते. तर तिने म्हणत होती मी आल्यावर करते, दोन तीनच भाकरी टाकायच्या आहेत.
हे खेळत का रे?
कुठं चालला रे
जाय माग जाय, आताकडे जाय आता.
कृष्णा, कुठं चालला
नाही.
तू, कुठं चालला? <laughs> त्याला पुढंच बसायचंय, पुढंच बसायचंय त्याला.
बस ना माग. संध्याकाळी बॅटरी लावून तोडायची.
यायचं पुण्याला.
चला मी जाते, राहू द्या.
काय करायचं पण पोरं आहेत ना, एक सोडून एक दोघं जण आहेत.
मी जाते, मी मी जाणार आहे. मी करते तिथून आल्या.
अगं पण आहेत ना पोरं दोघं जण, काय करायचं?
भाकरी तीन करायच्यात, मी करते आल्या. जायचे. <laughs> याला बांधायला सुतळी दोन तीन.
आणि ते काहीच कामाचे नाही.
कुठे यायचं तुला सांग आधी?
पुण्याला.
पुण्याला? बरं चल मग. कोणासोबत जायचंय?
तुमच्यासोबत.
माझ्यासोबत यायचंय?
हा.
बाई राशीन, राशीन ना?
पाणी द्या ना, पाणी. पाणी द्या. ती आली खूप. ओ एस एस टी आली.
हम्म.
नाही बसायची.
कृष्ण कुठे बसताय? हम्म?
एस टी आली बघा.
कसं? <laughs> आणि इथे बघा कसा लाड घालत आहे, खूप मागे लागतो येण्यासाठी. तर त्याला मी आणलं नाही, खूप रडतो त्याला नाही आणल्याच्या नंतर. तर असं तो दिवसभर राहतो, पण संध्याकाळी राहील ना राहील याची काही गॅरंटी नाही आहे, कारण त्याला संध्याकाळी आईबाबाच लागतात. तर असं हे घरून आणलेलं जे सामान आहे म्हणजे मटेरियल जे की पापड्या, कुरडया आणि चिप्स, तर हे मी आणलेलं आहे. तसंच त्याचबरोबर थोडंसं बाजरीचं पीठसुद्धा आणलेलं आहे. आणि हे आल्या आल्या दिवस सकाळच्या म्हणजे त्याच दिवशी सकाळी मी नाश्ता बनवलेला आहे पोह्याचा. तर असं आणि हे मुलांनी स्वतः म्हणजे हे केलेलं आहे, कामाला जाऊन स्वतःचे कपडे घेतलेले आहेत देवाला जाण्यासाठी. तर देवाला तो जाऊन आलेला आहे. तिरुपती बालाजी, कोल्हापूर, तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट सर्व देवतेने केलेले आहेत, ज्योतिबासुद्धा केलेला आहे. तर असो हे पूर्ण देवतेला करायचे होते. आणि कुठं जायचं म्हटलं की आपल्याला थोडंसं नवे नव्या जुन्या वस्तू लागतात. तर असं घरातले काही हे काही कपडे घेऊन तो फिरून आलेला आहे, देवदर्शन त्याचं झालेलं आहे.